तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दत्तच्या निवडणुकीसाठी कुरुंदवाडात एकजूट. रावसाहेब पाटील, रामचंद्र डांगे, विजय पाटील यांच्यासह सभासदातून उमटला बिनविरोधचा सूर. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने दत्त कारखान्याचे चेअरमन उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांच्यासह संचालकांनी कुरुंदवाड येथे सभासदांशी संवाद साधला. साधना मंडळ कुरुंदवाडच्या सभागृहात झालेल्या बैठकीत अध्यक्षस्थानी कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील होते. यावेळी दत्त कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीने सध्याचे विश्वस्त उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील चालवत आहेत. त्यांचे संचालक मंडळही चांगल्या पद्धतीने सहकार्य करीत आहे. विनाकारण निवडणूक लावून सभासद व कारखान्याचे नुकसान करू नका. विरोधकांना सद्बुद्धी लाभू दे. कुरुंदवाडकर एकजुटीने उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांच्या आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभारतील असा एकजुटीचा सूर माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष रामचंद्र तात्या डांगे, ॲडव्होकेट देवराज मगदूम, चंद्रकांत जोंग, विजय पाटील यांच्यासह सभासदातून उमटला. यावेळी दत्तचे चेअरमन गणपतरावदादा पाटील यांनी कारखान्याच्या वाटचालीचा, विविध उपक्रमांचा आणि भविष्यातील उद्दिष्टाबाबत सविस्तर माहिती सांगितली व भक्कम पाठिंबा देण्याचे आवाहन केले. याप्रसंगी जवाहर पाटील, साताप्पा बागडी, बबलू पवार, विजय भोसले, राजेंद्र चौगुले, पप्पू पाटील, संचालिका श्रीमती विजया घोरपडे यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. सूत्रसंचालन महेश घोटणे यांनी केले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.